लासूर रोडवरील शिरजगाव फाटा येथील आयडियल इंग्रजी शाळेने आषाढी एकादशी निमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मालुंजा येथील दत्त मंदिर पर्यंत पायी दिंडीचे आयोजन केले होते. यामध्ये विद्यार्थ्यांनी झाडे लावा झाडे जगवा, बेटी बचाव बेटी पढाव, पाण्याचे नियोजन काटकसरीने करावे यासह आदी बॅनर लावून दिंडी काढून जनजागृती केली आहे. शाळेत आषाढी एकादशी निमित्त वृक्षदिंडी तसेच वारकरी वेशभूषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी वारकऱ्याची वेशभूषा धारण केली होती. शालेय परिसरातून टाळ मृदुंगाच्या गजरात वारकरी आणि वृक्षदिंडी काढण्यात आली. तसेच भक्तिगीते आणि भजन गायनाने शालेय परिसराचे वातावरण भक्तिमय झाले होते. विद्यार्थ्यांना आषाढी एकादशी मागील पौराणिक कथा सांगण्यात आली. शाळेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अशोक राठोड, सचिव सुनीता राठोड, उपाध्यक्ष तेजस राठोड, किरण लांडे, कालीचरण डोंगरजाळ, सचिन शेगर, देवानंद सोनवणे, तुषार वाघमारे, अक्षय शेगर, सुरेश साळुंके यांच्यासह विद्यार्थी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.
तालुक्यातील गंगापूर ते सिरजगाव फाट्यावरील प्रसिद्ध असलेल्या इंग्रजी शाळा आणि ज्युनियर कॉलेजच्या येथे प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे याही वर्षी दिंडीचे आषाढी एकादशी निमित्त दिंडीचे आयोजन करण्यात येते. तर येथे आज रोजी दिंडीचे आयोजन करण्यात आले असून आपण येथे काही शालेय विद्यार्थिनी आहे त्याच्याशी संवाद साधणार आहोत. काय नाव आहे बेटा तुझं?
माझं नाव सायली अशोक करडे आहे.
काय आज नेमकं कशासाठी दिंडी काढली?
आज आषाढी एकादशी निमित्त आमच्या शाळेत आयडियल इंग्लिश स्कूल येथून मालुंजापर्यंत पायदिंडी सोहळा आयोजित केला आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्यावर्षी पण नाही का पायदिंडी सोहळा आयोजित केला आहे.
कसं म्हणजे काय काय करतात दिंडी सोहळ्याच्या मध्ये काय काय करतात?
म्हणजे जनजागृती करतो, जसे झाडे लावा झाडे जगवा, बेटी बेटी बचाव बेटी पढाव, म्हणजे लोकांना
कशाद्वारे जनजागृती करतात?
दिंडीमार्फत. म्हणजे तिथं असे थॉट्स असतात, मुलगा मुलगी एक समान, दोघांना द्यावी समानता, अशा म्हणजे वेगळ्या वेगळ्या थॉटानुसार आम्ही मोर्चे जसे काढतो तसंच आम्ही जनजागृती करतो.
आता हे दुसरी मुलगी आहे, तिच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय नाव बेटा तुझं?
माझे नाव आराधना ज्ञानेश्वर कदम. मी इयत्ता 7वीत शिकते. माझ्या शाळेचे नाव ideal English school and junior college शिरसगाववरती उपस्थित आहे.
काय आज काय कशासाठी काय?
आज आषाढी एकादशी आहे. आज आमच्या शाळेत दिंडी काढली.
तर काय दिंडी कुठं जाणार आहे?
मालुंजाला जाणार आहे. तिथं असे घोषणा वगैरे दिल्या जाणार आहे आणि आम्ही लेझिम वगैरे पण खेळणार आहोत.
कशाच्या घोषणा?
बेटी बचाव बेटी बचाव बेटी पढाव, झाडे लागवा झाडे जगवा इत्यादी अशा प्रकारे आम्ही घोषणा देणार आहोत.
येथे ज्या शाळेचे जे व्यवस्थापक आहे डॉक्टर राठोड सर आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत नेमकं काय सांगताल सर?
सर्वांना एकादशीच्या शुभेच्छा. आज या ठिकाणी जे विद्यार्थी जमलेले आहेत, एकादशीच्या निमित्ताने जमलेले आहेत. ॲक्च्युली एकादशी उद्या आहे, पण आज दिंडी सोहळा आम्ही शाळेपासून ते मालुंजापर्यंत नेत आहोत. याच्या मागं मूळ उद्देश आहे की लोकांना जनजागृती व्हावी आणि मुलांना संस्कार मिळावेत आणि जी परंपरा आपली चालत आलेली आहे ती कंटिन्यू चालू असावी, यामागे उद्देश आहे. आज जसं मुलांनी काही बॅनर्स बनवलेले आहेत, त्या बॅनरमार्फत असा आपण संदेश देतो की पाणी वाचवा. आज पाणी समस्या सगळीकडे आहे. विठुरायाला आमचं असं साकडं आहे की त्यांनी या बळीराजाच्या राज्यामध्ये चांगलं राज्य येऊ द्या, सगळ्या जे काही पिकांची जे काही व्यवस्था आहे ती व्यवस्थित असावी आणि सगळ्यांचे जीवन चांगले असावे, हे आम्ही मेसेज देतो. धन्यवाद.
इथं मॅडम आहे शाळेच्या, त्यांच्याशी जे सचिव आहे त्यांच्याशी जाणून घ्या. मॅडम, काय सांगा?
सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. पायी दिंडी निमित्त आज आम्ही आयोजित केलेलं आहे. शिरसगाव फाटा ते मालुंजा अशी दरवर्षी आम्ही पायी दिंडी चालत घेऊन जातो मुलांना आणि त्यामार्फत सर्व धर्म समभावाच्या भावनेतून सर्व गोष्टी समाजाला सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याबद्दल धन्यवाद.